नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत की मूळव्याध होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची. या उन्हाळ्याच्या दिवसात मूळव्याधीचं प्रमाण वाढत जातं, त्यामुळं मूळव्याध होऊ नये त्यासाठी काय काळजी घ्यावी. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आहार. आहारामध्ये फायबर्सचं प्रमाण वाढवायला पाहिजे. फायबरयुक्त पदार्थ म्हणजे सगळ्या प्रकारची धान्य, कडधान्य, फळे, सगळ्या प्रकारच्या भाज्या मो मोठ्या प्रमाणात खायला पाहिजे. दुसरं आहे पाणी. पाणी कमीत कमी दिवसातून तीन ते चार लिटर पाणी थोड्या थोड्या वेळानं पित राहायला पाहिजे. आणि नंतर तिसरी गोष्ट आहे की आहारामध्ये काय टाळायचं, तर बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, तळलेले पदार्थ हे टाळायला पाहिजे. आणि व्यायाम रेग्युलरली चालणे, धावणे किंवा सायकलिंग ह्या प्रकारचे व्यायाम करायला पाहिजे. आणि शौचाला जाताना शौचालयात खूप वेळ न बसणे. काही लोकांना सवय असते की मोबाईल घेऊन जाणे, त्यामुळे काय होतं की शौचाच्या ठिकाणी अतिशय जास्त ताण पडून तिथे मूळव्याधीचे कोंब बाहेर यायची शक्यता असते. त्यामुळं ह्या दैनंदिन जीवनातल्या काही बदलांमुळे तुम्ही कायमचे मूळव्याधीपासून लांब राहू शकता. वरीलपैकी काहीही लक्षण असेल तर आपण घरगुती उपाय किंवा डॉक्टरला न दाखवता मेडिकलमधून औषधं घेऊन उपाय करून घ्यावे का, तर त्याचं उत्तर स्ट्रॉंगली नाही असं आहे. कारण ह्या लक्षणाचे बाकीचे आजारसुद्धा असू शकतात. अगदी फिशर, फिस्चुला, बऱ्याच लोकांना पॉलिप असतात, अगदी रेक्टल कॅन्सर म्हणजे कॅन्सरमध्ये सुद्धा अशी लक्षणं असतात. त्यामुळं डायरेक्टली घरगुती उपचार किंवा बाहेरच्या औषधांवर वेळ घालवण्यापेक्षा एकदा साधी ओपीडीतून होणारी पी आर आणि प्रोक्टोस्कोपी दहा मिनिटाची तपासणी असते, ती करून घेऊन मग उपचार घेणं कधीही हितकारक असतं.